उदे ग अंबे उदे, लवकरच Navratri utsav चालू होणार आहे. त्यासाठी बॅनर कसे बनवायचे Canva ॲपमध्ये सोप्या पद्धतीने, तर या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे. तर नमस्कार, मी कल्याणी, Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने Canva ॲपमध्ये बॅनर कसे बनवायचे मंडळाचे हे बघणार आहोत. तर इथे मी Canva app वापरलेला आहे. संपूर्ण जे मटेरियल आहे ते लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, फ्री आहे, डाउनलोड करून घ्या आणि छान प्रकारे तुमचे बॅनर बनवा. तर इथे मी Canva app open केलेला आहे. इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर पेज घेतलेला आहे आणि इथे कस्टम साईजमध्ये पाहिलं तर विड्थ आहे 1080 आणि हाईट आहे 1080 आणि युनिट्स आहे याचे पिक्स. अशा प्रकारे पेज ओपन करून घ्यायचं व्हाईट कलरचं. बघू शकता इथे व्हाईट कलरचं पेज ओपन झालेलं आहे. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे आता बॅकग्राऊंड बनवायचं आहे. तर मी इथे येते खाली बघा तुम्हाला नावं दिसेल, एलिमेंट्समध्ये यायचं आहे, 2 नंबरचं नाव आहे. तर इथे एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे आपल्याला फोटो म्हणजे सर्च करायचं आहे. इथे सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे टेक्स्चर स्मोक बॅकग्राऊंड म्हणून. बघू शकता इथे तुम्ही स्क्रीनशॉट पण काढू शकता याचा, हे सर्च करू शकता. तर अशा प्रकारे इथे हे बॅकग्राऊंड शोधायचं आहे. खूप छान छान असे बॅकग्राऊंड आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये आहे आणि Canva pro आहे माझं, Canva free नाही आहे, प्रोवालं आहे. तर मी हे बॅकग्राऊंड जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे तुम्ही हे घेऊ शकता तिथून. तर अशा प्रकारे मी हे घेतलं आणि तो काळा भाग जो आहे तो मला नको होता, तर मी तो स्किप केला आणि अशा प्रकारे हे बॅकग्राऊंड जे आहे हे लावून घेतलं. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले, इथून मला जायचं होतं ग्रॅफिक्समध्ये, ग्रॅफिक्समध्ये आले, ग्रॅफिक्समध्ये मी सर्च केलं सर्च बॉक्समध्ये बॉर्डर म्हणून. बघू शकता छान छान अशा बॉर्डर आहे. तर ही जी बॉर्डर आहे दुसऱ्या नंबरची मी हे घेतली आणि हिला मी असं ठेवलं व्हाईट कलरमध्ये आणि हिचा जो कलर आहे मला तो व्हाईट करायचा होता आणि जे बॅकग्राऊंड आहे त्याच्या बॉर्डरमध्ये तिथे लावायचं होतं. तर हिला मी डुप्लिकेट केलं आणि डुप्लिकेट करून याला ग्रुप वगैरे केलं छान प्रकारे आणि ही जे साईज आहे त्याची थोडी वाढवून घेतली. अशा प्रकारे याला लावायचं असतं. तर बघू शकता मी इथे असं लावलं आणि इथे डॉटनीच लावायचं, छोटं मोठं करायचं असेल तर, कारण हे मधातून स्किप होतं. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले, मग नंतर ग्रॅफिक्समध्ये आले. तर अशा प्रकारे मी इथे सर्च केलं आणि इन्व्हिटेशन शेप म्हणून मी सर्च केलं होतं, ते तिथे खूप छान छान असे शेप आले होते. तर बघू शकता इथे खूप छान आहे, असे आउटलाईनवाले पण आहे आणि सिम्पलवाले पण आहे. तर मला हा जो शेप आहे तो आवडला होता आणि मी हा घेतला. थोडा फास्टमध्ये व्हिडिओ केला कारण मला शॉर्टकटमध्ये सांगायचं आहे, कारण इथे व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला. तर बघू शकता मी असे ग्रुप वगैरे केलं, त्याचे छोटे छोटे पार्ट केले आणि लावून घेतलं आणि अशा प्रकारे आपली जी बॉर्डरची जी पट्टी आहे ती तयार करून घेतली आणि इथे अशी छान प्रकारे लावून घेतली. तर अशा प्रकारे इथे लावून घेतली. बघू शकता मी इथे लावत आहे आणि जे छोटे छोटे आपण घेतलेले आहे डेमोसाठी पार्ट घेतलेले आहे शेपचे ते मी डिलीट करते, मला नको आहे ते. तर बघा इथे असे सुंदर असे छान प्रकारे आपण पट्टी तयार केली आणि लावली. आणि दुसऱ्या पेजवर आले मी, इथे अगोदर बॅकग्राऊंड तयार करून घेतले होते, तिथलं मी जे फोटोचं जे आहे ते पूर्ण फोटोची पट्टी आहे ते कॉपी करते आणि दुसऱ्या पेजवर घेते. ज्यांना कोणाला ग्रुप आणि कॉपी पेस्ट करता येत नसेल तर त्यांनी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून तो व्हिडिओ बघू शकता आणि बेसिक इन्फॉर्मेशन जे आहे ते बघू शकता. तर बघा आता इथे मी हे जे शेप आहे मी हे लावून घेतलेले आहे.
शेप जे आपली जे स्क्वेअर पट्टी आहे ते लावलेली आहे, तिथे आपण फोटो वगैरे लावायचे आहे आपल्या मंडळांच्या मुलांचे. तर अशा प्रकारे मी इथे व्हाईट कलरची पट्टी घेतली शेप आणि बघू शकता इथे व्हाईट कलर केलेला आहे. आता जी बॉर्डर बनवली होती आपण ही बॉर्डर आहे त्या शेपवर ठेवायची आहे आणि याला ग्रुप वगैरे करायचं आहे छान प्रकारे आणि जे शेप आहे त्याच्या मागे लावायची आहे अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला अर्ध जे बॅकग्राऊंड आहे तेच पाहिजे. अशा प्रकारे मी हे लावून घेते आणि हे छोटे करते थोडंसं आणि इथे हे सेट करते. तर बघा आता इथे सेट केलेलं आहे. आता आपल्याला इथे जे आहे खाली नाव लिहायचं आहे, जे ब्राऊन कलरचं जे आहे ना तिथे मंडळांचं नाव लिहायचं आहे आणि इथे फोटो लावायचे आहे त्या मुलांचे, ज्यांचं कोणाचे फोटो लावायचे ते. तर अशा प्रकारे आपण हे जे आहे अर्ध बॅकग्राऊंड जे आहे ते सेट केलेलं आहे छान प्रकारे. आता इथे फोटो कसा लावायचा हे बघूया. तर इथे बघा मी इथे फोटोमध्ये येते, मी डेमो फोटो घेते कॅनवामधला आणि तुम्हाला दाखवते. तर इथे मी मॅन म्हणून सर्च केलेला आहे फोटोमध्ये आणि हा 3 नंबरचा जो फोटो आहे मी तो घेते आणि त्याला थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला, म्हणजे थोडं क्रॉप करायचं आहे अशा प्रकारे. आणि इथे या फोटो जो आहे ना मी जे घेतला आहे येलो कलरचा बॉक्स तिथे लावायचा आहे, त्याला बॉर्डर द्यायची आहे. तर बघा इथे मी तुम्हाला इथे टच केल्यानंतर स्टाईल म्हणून नाव येणार आहे, त्या तिथे जायचं आहे आणि तुम्हाला तिथे 2% 3% किती ठेवायचे आहे ठेवायची, मी 2% ठेवलेली आहे आणि इथे लावून घेतलेली आहे. कलर पण आपण सेट करू शकतो वेगवेगळे. तर इथे मी कलर ब्लॅकच दिलेला आहे, बघू शकता इथे मी एक फोटो लावून दाखवलेला आहे. आता हा फोटो लावता येत नसेल व्यवस्थित तर मी इथे शॉर्टकटमध्ये सांगायचा प्रयत्न करते. बघा थोडासा तो फोटो जो आहे तो क्रॉप करायचा आणि अशा प्रकारे हा फोटो लावून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण इथे फोटो लावलेला आहे. हे बाकीचे जे फोटो आहे हे पण असेच लावून घ्यायचे आहे. तर मी इथे एकच फोटो लावलेला आहे. तर अशा प्रकारे मला नको होता, मी डिलीट केला आणि मी जे बॅकग्राऊंड बनवलं त्या पेजवर आले आणि तुम्हाला एक येलो कलरचा कर्टन दिसत असेल तर तो कसा घेतला हे बघूया. तर पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले, एलिमेंट्समधून मी इथे ग्रॅफिक्समध्ये आले. ग्रॅफिक्समध्ये मी फ्लोविंग म्हणून सर्च केलं. फ्लोविंग म्हणून सर्च केल्यानंतर बघा रेड कलरचा पहिल्याच नंबरला तो आहे, ते घ्यायचं, पेजवर डिलीट करायचं आणि फोटोच्या खाली मॅजिक रिकमेंडेशन म्हणून आहे, सी ऑल करायचं आणि हे येलो कलरचं आहे फ्लोविंग हे घ्यायचं, हे याला पण डिलीट करायचं.
या फोटो.
पुन्हा एलिमेंट्समध्ये यायचं, त्याच्याखाली रेड रिकमेंडेशन ऑप्शन आलेला आहे आणि त्याच्याखाली खूप छान असं फ्लोविंग आहे येलो कलरचं, मी जो घेतला तो दाखवत आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे मी हा घेतला, मला छान वाटला आणि याला ना मी एक इफेक्ट दिलेला आहे. तर याला मी सेट करून घेते अगोदर आणि इफेक्ट कसा दिला आहे सांगते. बघा मी सर्कल होता त्याला छोटासा, तिथे मी त्याला ऑप्शन आलं होतं सर्कलचं, तर म्हणजे टच केल्यानंतर येतच ते ऑप्शन. तर अशा प्रकारे मी याला लावून घेतलं आणि बघा इथे इफेक्ट तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल, त्याला टच करून ठेवायचं. नंतर इथे ऑप्शन येतं इफेक्ट म्हणून. इफेक्टमध्ये ना मी इथे बघा तुम्हाला ब्लरमध्ये नाव दिसेल, 3 नंबरचं ब्लरमध्ये आले, ओवेल इमेज केलेलं आहे आणि याची जे इंटेन्सिटी आहे मी हे 38 ठेवलेली आहे. तर इथे अशा प्रकारे मी याला ब्लर इफेक्ट दिलेला आहे आणि इथे बघा मला दुसऱ्या पेजवर कॉपी पेस्ट करून टाकायचं आहे, म्हणजे जे बॅकग्राऊंड बनवत आहे तिथे. तर अशा प्रकारे मी हा सेट केलेला आहे छान प्रकारे. आता हे कोकोनट ट्री कसं घेतलेलं आहे मी दुसऱ्या पेजवर जर आपला जे बॅकग्राऊंड बनवत आहे त्या पेजवर सेट केलेला आहे. आता मी इथे ग्रॅफिक्समध्ये आले, सर्च केलं बनाना ट्री म्हणून आणि पहिल्याच नंबरचा घेतला. मी याला असं क्रॉप केलं एका साईडने आणि याला छोटं करून घेतलं आणि हा असा साधा सिंपल होता.
याला मी क्रॉप केलं व्यवस्थित आणि असं लावून घेतलं आणि याला मी फिल्टर लावलेला आहे. तर बघा इथे मी असं व्यवस्थित सेट करून घेते आणि बघू शकता यामध्ये आणि यामध्ये खूप फरक आहे. हा थोडा डीम आहे आणि याचा हा जो कलर आहे डार्क आहे. तर बघा मी इथे फिल्टरमध्ये आले, फिल्टरमध्ये आल्यानंतर वॉर्ममध्ये आले आणि वॉर्ममधला 2 नंबरचा जो आहे क्लिप म्हणून आहे तर तो मी दिलेला आहे. अशा प्रकारे याला फिल्टर दिला, फक्त टच करायचा आहे तो लागून जातो आणि बघा हे सेम झालेलं आहे आणि अशा प्रकारे हे सेट करा. तर अशा प्रकारे हे सेट करून घ्यायचं व्यवस्थित. तर बघा किती छान असं दिसत आहे ग्रीन कलरचं. तर मी असं लावून घेतलेलं आहे आणि याला डुप्लिकेट करायचं आणि व्यवस्थित असं फ्लिप वगैरे करून लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तर बघा आता इथे ज्यांना कोणाला फ्लिप करता येत नाही त्यांनी व्हिडिओ बघून घ्या, आपल्या चॅनलवर आहे. तर अशा प्रकारे मी लावलं आणि हा जो PNG आहे देवीचा मी इथे पिंटरेस्ट ॲपवरून घेतलेला आहे, त्याचा बॅकग्राऊंड कॅनवामध्येच डिलीट केलेला आहे, डॉटने लावून घ्यायचा आहे छान प्रकारे.
तर इथे हा फोटो डॉट.
तर बघा आता इथे छान दिसत आहे आपला कलरफुल फोटो. तर याची ॲडजस्टमेंट कशी केली हे बघूया. ॲडजस्टमेंटच्या ऑप्शनमध्ये यायचं, फोटोला टच केल्यावर ब्राईटनेसमध्ये यायचं, ब्राईटनेस 10 आहे, कॉन्ट्रास्ट 10, हायलाइट्स 10, शाडो आहे 100 आणि ब्लॅक जे आहे ना ते आपण 5 ठेवलेलं आहे. व्हायब्रेशन 10, सॅच्युरेशन 20 आहे. कलर एडिटमध्ये आले, कलर एडिटचं ऑप्शन बघा. आता इथे जे सॅच्युरेशन आहे ते 62 आहे आणि ब्राईटनेस जे आहे तो 74 घेतलेला आहे. खूप छान असा कलर आलेला आहे डार्कनेस आपल्या देवीच्या फोटोला. तर आता इथून सर्कल आहे वरती उजव्या साईडला, इथून बॅक यायचं आहे आपल्याला आणि पुन्हा इथे लास्टमध्ये यायचं आहे. बघू शकता इथे विग्नेट आहे, हे 0 आहे, मी इथे दिलेलं नाही आहे, मी इथे स्किप केलेलं आहे. आणि याची जी क्लिअरिटी आहे बघा इथे तुम्हाला विग्नेटच्या बाजूने एक क्लिअरिटी ऑप्शन दिसेल, बघू शकता इथे आपण 30 ठेवलेली आहे आणि शार्पनेस आहे तो 25 आहे. अशा प्रकारे मी याची सेटिंग केलेली आहे. बस एवढंच दिलेलं आहे, मी जास्त काही दिलेलं नाही आहे या फोटोला. तर अशा प्रकारे सेटिंग करून घ्यायची आणि याची जी पोझिशन आहे बॅकवर्ड करायची आणि हा जो कर्टन दिसत आहे ना हा मागे घ्यायचा आहे आपल्याला फोटोच्या मागे. त्या कर्टनची जे पोझिशन आहे आपण बॅकवर्ड करूया. अशा प्रकारे मी करून घेतली आणि छान प्रकारे हा लावून घेतला. दुसऱ्या पेजवर आले, तुम्हाला हा दिसत असेल व्हाईट कलरचा चक्र. त्यासाठी मी काय सर्च केलं, एलिमेंट्समध्ये आले, एलिमेंट्समधून मी ग्रॅफिक्समध्ये आले, सन ब्रश म्हणून सर्च केलं. बघा 2 नंबरचाच घेतला मी आणि हा मी इथे लावून घेते. पुन्हा मी ग्रॅफिक्समध्ये जाते आणि बघा इथे तुम्हाला खाली मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन येईल, त्यामधला मी जो आहे सी ऑल करते आणि इथला मी जो 2 नंबरचा आहे मी तो घेते. बघू शकता यामध्ये आणि यामध्ये काय फरक आहे हे बघूया. हा जो वरचा सर्कल आहे म्हणजे जे सन ब्रश आहे तर तो सर्कलमध्ये आहे आणि हा जो दुसरावाला जो आहे त्याचा स्क्वेअर म्हणजे दिसतोय, थोडा थोडा ओळखू येतोय का याला स्क्वेअर लागलेला आहे म्हणून. तर मला हा आवडलाच नव्हता, छान वाटत नव्हता आणि त्याचे ज्या पट्ट्या वगैरे आहे त्या खूप मोठ्या मोठ्या होत्या, तर मी तो डिलीट केला आणि हा जो आहे मी हा घेतला, हा डॉटनी मोठा केला आणि अशा प्रकारे मी इथे हा लावून घेतला. आणि दुसऱ्या पेजवर बघा मला हा एकच मिळाला होता, त्यामुळे मी याचे डुप्लिकेट करून थोडं तिरपं केलं होतं मी याला सर्कलमध्ये आणि लावून घेतलं होतं जास्त दिसण्यासाठी व्हाईट त्या जे इफेक्ट आहे तो. तर मी इथे मला एक मिळाला म्हणून मी इथे एकच लावून घेते. तर बघू शकता इथे अशा प्रकारे मी लावला, अशा प्रकारे मी इथे लावून घेतला, छान दिसत आहे तो, छोटा मोठा करू शकतो आपण डॉटनी. तर बघा इथे सुंदर असं आपलं बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे, खूप छान असं बॅकग्राऊंड झालेलं आहे. आणि इथे बघा पुन्हा आता इथे आपल्याला लेयर्समध्ये यायचं आहे आणि तो जो इफेक्ट आहे तो जर टच होत नसेल तर लेयर्समध्ये येऊन त्याला टच करून छोटं मोठं करून लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण तो इफेक्ट लावून घेतलेला आहे. हे जे नाव आहे मी अगोदर टाईप करून ठेवलं होतं, इकडल्या पेजवरून कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर पेस्ट करते. तर बघू शकता आता इथे मी हे लावलेलं आहे, छान दिसत आहे. हे जे नाव आहे युनिकोड पॅडमध्ये तयार केलेलं आहे ह्या ॲपमध्ये. तर हे Navratri utsav नाव लिहून घेतलं आणि शारदाकीय हे जे नाव आहे छोटे छोटे, तर हे दुसऱ्याला मी दुसरा फॉन्ट दिला Canvaमधला झार नावाचा. तर अशा प्रकारे मी हे नाव लिहिलं, ग्रुप वगैरे केलं आणि व्यवस्थित सेट करून लावून घेतलं. पुन्हा मी दुसऱ्या पेजवर येते कारण मला दुसरं नाव टाकायचं आहे आता इथे शुभेच्छुकांचं. तर मी ते जे नाव आहे ते कॉपी करते. कॉपी केल्यानंतर इकडे दुसऱ्या पेजवर पेस्ट करते पुन्हा. तर अशा प्रकारे मला कॉपी पेस्ट करून इथे लावायचं आहे. आणि हे जे आहे याला पण मी कोणता फॉन्ट दिला शुभेच्छुकांना, तर त्याला मी तो झार नावाचाच फॉन्ट दिलेला आहे. आणि हे सर्व नवरात्र उत्सव मित्रमंडळ यांना मी जैनी नावाचा फॉन्ट दिलेला आहे. अशा प्रकारे मी याला फॉन्ट वगैरे लावून घेतला. आणि आता इथे बघू शकता छान प्रकारे आपली जी डिझाईन आहे तयार झालेली आहे. इथे बघा नवरात्रीच्या वरती तुम्हाला दोन बेल दिसत आहे, ते माझ्याच्याने तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर ते काय सर्च केलं मी ग्राफिक्समध्ये बेल नावाने सर्च केलं होतं आणि तिथे तुम्हाला दिसेल. आणि त्याचा कलर जो आहे मी तो येलो केलेला आहे, कलर बदलवलेला आहे, कलरचं ऑप्शन आलं होतं मला. अशा प्रकारे मी हे सेट केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बॅनर बनवलेला आहे सुंदर असं. तर बघा मी इथे टेक्स्ट डिलीट करून दिलेला आहे खालचा. तर अशा प्रकारे तुम्ही हे डाउनलोड करून तुम्ही छान प्रकारे तुमच्या मंडळाचं बॅनर बनवू शकता. मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, डाउनलोड करून घ्या. तर आता बघूया आपण हे डाउनलोड कसं करायचं Canvaमध्ये. तर इथे बघा वरती एक ॲरो दिसते पहिल्या नंबरचा, त्या ॲरोवर टच करायचा आहे, डाउनलोड ऑप्शन येते. तिथे तुम्हाला PNG नाव येईल, तिथे टच करायचं आहे. PDF प्रिंटमध्ये पण करू शकता किंवा प्रिंटमध्ये पण करू शकता. अशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे. इथे डाउनलोडचं ऑप्शन येते, डाउनलोडवर टच करा, पेज सिलेक्ट करा, 2 नंबर पेज आहे आपलं आणि इथे डन करा. अशा प्रकारे हे डाउनलोड झालेलं आहे. तर असं सुंदर असं छान आपण बॅनर बघितलेलं आहे. तुम्हाला हे बॅनर कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.